मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीतील नायर रुग्णालयात सहयोगी प्राध्यापकाने विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी महापालिकेच्या अंतर्गत तक्रार समितीने चौकशी करून दोषीवर निलंबनाची कारवाई केली. मात्र नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता यांनी या प्रकरणी केलेल्या दिरंगाईबाबत चौकशी होऊन निलंबनाची कारवाई व्हावी असा अर्ज आमदार रईस शेख यांनी महिला आयोगाकडे केला होता. राज्य महिला आयोगाने या अनुषंगाने बृहन्मुंबई महानगरपालिकेला नोटीस बजावली होती. दोषीवर निलंबनाची कारवाई झालेली आहे, पण कारवाई करण्यास दिरंगाई करणाऱ्या अधिष्ठातांवर देखील महानगरपालिका कडक कारवाई करेल, तशा सूचना महिला आयोगाकडून देण्यात आले आहेत.
मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या नायर रुग्णालयामध्ये एका सहयोगी प्राध्यापकाने विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी महानगरपालिकेच्या अंतर्गत तक्रार समितीने या सहयोगी प्राध्यापकावरती निलंबनाची कारवाई करावी अशी सूचना ही संबंधित रुग्णालयाला दिलेली होती. यामध्ये सहयोगी प्राध्यापकाच्या निलंबनाची कारवाई झाली, मात्र या निलंबनाच्या कारवाईमध्ये प्रचंड दिरंगाई झाली. शेवटी उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखाच असतो. यामध्ये रुग्णालयाचे डीन यांनी ही कारवाई तातडीने करणं अपेक्षित असताना सुद्धा या कारवाईस उशीर झाल्याप्रकरणी आमदार रईस शेख यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने मुंबई महानगरपालिकेला नोटीस बजावली होती आणि म्हणून ज्या पद्धतीने सहयोगी प्राध्यापकाचं निलंबन झालेलं आहे त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेने या रुग्णालयाचे डीन यांना सक्त ताकीद दिलेलीच आहे आणि त्यापुढची देखील कडक कारवाई लवकरच होईल.